श्रोती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण. जेणे करिता बाणे खूण सर्वज्ञपणाची. वाट पुसल्याविण जाऊ नये, फळ ओळखल्याविण खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी, जुनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, सतसंग सोडू खंडू नये अंतर्यामी. आळसे सुख मानू नये, चहाडी मानस आणू नये, शोधल्याविण करू नये कार्य काही. सभेमध्ये लाजू नये, बाष्काळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. कोणाचा उपकार घेऊ नये, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये विश्वासघातक. व्यापकपण सोडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकासी. सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथे जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. धन्यवाद.